अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी सश्रम कारावास. अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी सुहास उर्फ सोन्या प्रकाश मोरे, वयवर्ष 22, राहणार इंदिरा कॉलनी, इस्लामपूर याला 1 वर्ष सक्तमजुरी, 15,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 3 महिने साधा कारावासाची शिक्षा पहिले जिल्हा न्यायाधीश AS Gandhi यांनी ठोठावली. दंडाच्या रकमेतून नुकसान भरपाई म्हणून पीडितेस 10,000 रुपये देण्याचा आदेश करण्यात आला. याबाबत माहिती अशी की अल्पवयीन मुलीस रस्त्याने जाताना खाजगी क्लासमध्ये जाऊन पीडितेचा पाठलाग करून सुहास मोरेने पाठीमागून येऊन खांद्यावर हात ठेवला. तू मला खूप आवडतेस, मला तुझ्याशी बोलायचं आहे, आता माझ्या घरी कोणी नाही, तू माझ्या घरी चल, असं बोलून अल्पवयीन पीडितेचा विनयभंग केला. पीडितेने आरोपी विरोधात इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या खटल्याची सुनावणी पहिले जिल्हा न्यायाधीश AS Gandhi यांच्या कोर्टात झाली. सरकार पक्षातर्फे 6 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. यापैकी फिर्यादी, पीडित, पंच, इतर साक्षीदार, तपासी अंमलदार, महिला पोलीस उपनिरीक्षक नीलम जाधव यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. खटल्याची गुणदोषावर सुनावणी होऊन आरोपी यास भादवीस कलम 354, 354 अ, 354 ड आणि पोक्सो कायदा कलम 12मध्ये दोषी धरून प्रत्येक कलमासाठी 1 वर्ष सक्त मजुरी आणि प्रत्येकी एकूण 15,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 3 महिने साधा कारावास याची शिक्षा ठोठावली. दंडाच्या रकमेमधून नुकसान भरपाई म्हणून पीडितेस 10,000 रुपये देण्याचा आदेश दिला. Bureau report, SBN Marathi, Islampur.